केंद्र सरकारच्या वक्फ दुरुस्ती विधेयकाच्या विरोधात मिरजेत मुस्लिम बांधवांकडून शुक्रवारची नमाज काळ्या फिती बांधून अदा. केंद्र सरकारने नुकत्याच पारित केलेल्या वक्फ विधेयकाला विरोध दर्शवण्यासाठी शुक्रवारी मिरजेत मुस्लिम समाजाने शहरातील प्रमुख मशिदी आणि मुस्लिम बहुल भागात काळ्या फिती बांधून नमाज अदा करून या विधेयकाबाबत आपली नाराजी व्यक्त केली आहे. शुक्रवारी नमाजनंतर अनेक ठिकाणी मुस्लिम बांधवांनी शांततापूर्ण मार्गाने निषेध नोंदवला. यावेळी मुस्लिम बांधवांनी सांगितले की हे वक्फ विधेयक मुस्लिम समाजाच्या धार्मिक मालमत्तेवर अतिक्रमण करणारे आहे. या विधेयकामुळे वक्फ बोर्डाचे अधिकार कमी होणार असून सरकारला वक्फ मालमत्तेवर अधिक नियंत्रण मिळवण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. वक्फ मालमत्ता ही अल्लाहच्या नावे दान केलेली असते आणि तिचे व्यवस्थापन करण्याची जबाबदारी मुस्लिम समाजाची आहे. या विधेयकामुळे आमच्या धार्मिक अधिकाराचे उल्लंघन होत आहे आणि आम्ही याचा तीव्र निषेध करतो. मुस्लिम समाजाने केंद्र सरकारला हे विधेयक त्वरित मागे घेण्याची मागणी केली आहे.